लायकरमळा येथे स्थानिक गुन्हे अन्वेषण कोल्हापूर पथकाने छापा टाकत विविध कंपन्यांचा गुटखा, सुगंधी तंबाखू, पान मसाला असा एक लाख सदुसष्ट हजार दोनशे चोपन्न रुपयाचा माल जप्त केला आहे. या प्रकरणी उमेश अनिल लायकर, वय चौतीस, राहणार लायकरमळा याला अटक केली आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी, लायकर मळ्यात राज्य शासनाने प्रतिबंधित केलेल्या गुटखा, पान मसाल्याचा साठा आणि विक्री होत असल्याची माहिती कोल्हापूरच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला मिळाली. त्यानुसार पथकाने बुधवारी रात्री लायकर मळ्यातील उमेश लायकर यांच्या घरावर छापा टाकला. त्यामध्ये घरात घराजवळील जिन्याच्या खाली एक लाख सदुसष्ट हजार दोनशे चोपन्न रुपयाचा विविध कंपन्यांचा गुटखा, सुगंधी तंबाखू, पान मसाला असा मुद्देमाल मिळून आला. हा मुद्देमाल जप्त करून उमेश लायकर याला ताब्यात घेतले. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक Sagar Wagh, police head constable Vilas Kirolkar, police constable Ranjit Patil, Sanjay Ingawale, Rajendra Varandekar, Shehnaz Kanwade यांच्या पथकाने केली.